काय रे, काय म्हणताय सा?
अहो ऐका ऐका, म्हणा की अनेकदा.
ऐका हो ऐका.
आम्ही पनगावची समधी पोरं, शिवाजी राजाचं सोन्याचं नांगर
बघायला जाणार आहोत.
काय रे, बघा की.
अरे खरंच सोन्याचं आहे. बघू बघू. अरे खरंच की.
सरका बाजूला, सरका बाजूला. ए, काय करतात तिथं?
अहो सोन्याचा नांगूर बघायला आम्ही बनगावासून आलोय.
लांब ना, लांब ना. ए, मागे सरका नाही तर तीन एक लापा.
अहो शिवाजी राजांनी बोलवलंय.
हा माहित आहे, माहित आहे मला, माहित आहे. ए, झालं का नाही तुमचा?
राजा आलं.
अहो राजा.
ए गप, आता तोंड उघडलं देईन एक थोत्री. ए पंडित, बंदाकी चांगली फिरली पाहिजे, पोरानं चांगलं खेळलं पाहिजे. तुझा पट्टा चांगला फिरव.
वैजी बघा की.
ए, तुझी हलगी चांगली वाजव.
वाजव तुझी.
मुजरा मासे.
पाटील, झाली तयारी?
पैजी झाली, सुरू करा रे.
अरे चल ये, ह्यो नारळ मार.
अहो पाटील, मी नारळ मारू का?
चल हट, नारळ मारतोय.
अहो धावतो की.
अहो पाटील, मार द्या की हो.
चल चल चल, मार बघू.
ए बरोबर मार, दणक्यात नारळ फुटला पाहिजे.
अरे फोडतो रे, सरक माग.
वा शबास, शबास, छान नाही मारलास.
ओळखलं मला?
हम्म.
मग सांगा की मी कोण?
अं, बनगावचा येसाजी ना तू?
वय वय ओळखलं.
आणि हे तो गोदाजी राजे जगताप. अरे कुठं होता तेवढा वेळ? आल्या आल्या भेटायचं नाही
येत होतो पण ते पाटील बकुटीला धरून भिरकटून दिले एकाला.
असं? आम्ही पाहतो. पाटील,
ए जी राजा.
बनगावचे आमचे सवंगडी, ह्यांच्याशी असा दांडगावा करू नका.
हम्म.
पंत,
जी.
पुण्याच्या या उजाड भूमीत सोन्याच्या नांगरानं मोत्याचं पीक यावं, धरती हिरवीगार व्हावी, मुलं माणसं सुखा समाधानानं इथं राहावी.
शहाजीराजे भोसले, पुणे सुपे दौलत मुक्त्यार, सौभाग्य संपन्न मातोश्री जिजाऊ साहेब हुजरात अर्जी पेश व्हावे.
मासाहेब, आम्ही धनकवडी, बनगाव आणि ही रांजाची माणसं आहेत. आम्हाला
बोला, तुमच्या काही तक्रारी असतील तर खुल्या दिलानं सांगा.
तक्रार नाही, अर्जी आहे. मासाहेब, सोन्याच्या नांगरानं आपण जमीन नांगर देतात. आम्हाला जनावर, पाणी, बी बियाणं समज दिलं. पिकं उभी राहिली आणि समधी कापून काढली.
आमची जनावर देखील ओढून नेली हो.
सांगाया गेलो तर झाडाला उलट टांगून चापकानं फोडून काढलं.
पण हे सगळं कुणी केलं?
खोपडं बांधल देशमुख एक का दोन? होय, आपली जागीर त्यांच्या वतनाला भिडलेली.
अहो, कवा बी माणसं घेऊन येतात आणि काय पाहिजे हिसकावून घेऊन जातात.
मासाहेब, खोपडे बांधालांच्या ह्या तक्रारी वारंवार येत आहेत. आपण परवानगी दिली तर त्यांचा बंदोबस्त आम्ही स्वतः पाहू.
राजे, सबुरीनं घ्यावं. पंत, खोपडे देशमुखांना ह्यांचं धान्य आणि जनावर परत करायला सांगा. आणि फिरून अशी तक्रार आली तर कोणताही मुलाहिजा न ठेवता त्यांना पकडून इथं हजर करा.
मासाहेब, ती तर बाहेरची माणसं, पण आपल्याच गावातल्या माणसाची तक्रार आम्ही कुणाला सांगायची?
कुठल्या गावची तू? कुणाबद्दल तुझी तक्रार आहे?
रांझ्याचा आम्ही. घरात आबा आजारी आणि ह्यो गणू एवढाच मेल्यावर जमीन काय वर नेणार आहेस, कर माझ्या नावावर म्हणून दिसरात पाटील सतावतात. गावात राहणं नको झालंय बघा.
मासाहेब,
रांझा हे तर आमचं खासगीतलं गाव आणि तिथून ही तक्रार यावी? पंत, ह्या मुलीची तक्रार नोंदवून घ्या आणि पाटलांना ताबडतोब बोलावले म्हणून कळवा.
जी.
मुली, या जातीने लक्ष घालू आम्ही.
मुजरा राज.
हे काय सिद्धोजीराव, काय झालं हे?
राज, त्या पाळेगारानं भर दिवसा बाजार लुटला.